उन्हाळ्यात केले जाणारे वाळवण्याच्या पदार्थापैकी खारोड्या ह्या सर्वांच्याच आवडीच्या असतात. ह्या खारोड्या तुम्ही कच्च्या खाऊ शकता, भाजून खाऊ शकता किंवा अगदी तळून देखील खूप छान लागतात. कांदा, हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाण्यांबरोबर हे खारोडे खायला खूप छान लागतात. अगदी सकाळची न्याहारी तुम्ही ह्या खारोड्यांची करू शकता. तर इथे मी दीड किलो बाजरी घेतली आहे, स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालून साधारण दहा मिनिटांसाठी ते तसंच ठेवायचं. वर येणारं जे तरंगण आहे ते काढून घ्यायचं. हे तरंगण म्हणजे कोवळी ज्वा बाजरी असते आणि काड्याकुड्या ज्या असतात त्या वर अशा तरंगतात, कारण त्या वजनाने हलक्या असतात. तर हे तरंगण आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. दहा मिनिटं ज्वारी बाजरी तशीच भिजत ठेवायची आणि त्यानंतर तीन ते चार पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बाजरी दहा मिनिटं भिजल्यानंतर त्यावरची जी घाण असते ती निघून जाते. तुम्ही ते पाहू शकतो शकता पाण्याचा कलर काळपट झालेला आहे आणि बाजरी कलरनी पांढरी व्हायला लागलेली आहे. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची म्हणजे अगदी स्वच्छ ही बाजरी होते. आता यावर जे तरंगण आलेलं आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे मी काढून घेतलेलं आहे. आता यानंतर ही बाजरी आपल्याला साधारण सहा ते सात तासासाठी भिजत ठेवायची आहे. बाजरी भिजल्यानंतर त्यातला आंबटपणा जो असतो तो वाढतो. ती बाजरी आंबवण्यासाठी आपल्याला ठेवायची आहे. तर एखाद्या डब्यामध्ये घालून सहा ते सात तासासाठी ही तुम्ही बाजूला ठेवू शकता. आता हे उथळ भांडं आहे त्यामुळे मी यामध्ये ही बाजरी स्वच्छ धुणार आहे आणि एखाद्या डब्यामध्ये तिला काढून बाजूला ठेवणार आहे. आता सहा ते सात तासानंतर तुम्ही ते पाहू शकता बाजरी छान भिजलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी तुम्हाला इथे नखाने थोडंसं दाखवते. बऱ्यापैकी बाजरी छान भिजलेली आहे. आता आपल्याला ही उपसून चाळणीवर ठेवायची आहे. यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चाळणीवर ही बाजरी आपल्याला निथळायला ठेवायची आहे की जेणेकरून यामधलं जे पाणी आहे ते खाली निघेल. तुम्ही ते पाहू शकता बाजरी छान फुललेली आहे, त्याचा आकार देखील वाढलेला आहे आणि हे जे पाणी आहे हे आपण टाकून देणार आहे. तुम्ही ते पाहू शकता बाजरीचं पाणी अशा प्रकारे काळपट झालेलं आहे. आता एखाद्या सुती कापडावर आपल्याला ही अशी पानतुटी होईपर्यंत वाळत ठेवायची आहे. अगदी कडकडीत वाळत ठेवायची नाही, थोडीशी ओलसर पाहिजे. त्यानंतर मी ही गिरणीमधून काढून आणलेली आहे. तुम्ही जात्यावरही भरडू शकता. आता यातलं पीठ आणि वरच्या ज्या कण्या आहेत त्या आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत. तर इथे चाळणीवर जे राहिलेले आहेत ह्या बाजरीच्या कण्या आहेत, याच्या आपल्याला खारोडे बनवायचे आहेत आणि खाली जे परातीत पीठ पडलेलं आहे याच्या मी पापड्या बनवल्या आहेत. त्याचा व्हिडिओ मी आधीच पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही ती नक्की पाहू शकता. त्या पापड्या देखील खूप छान होतात. तर इथे आपल्याला ह्या कण्या बाजूला काढून ठेवायच्या आहेत. तर दीड किलो आपण जी बाजरी घेतली होती त्यामध्ये अर्धा किलो ह्या कण्या निघालेल्या आहेत. तर अर्धा किलो बाजरीच्या कण्यांच्या आज आपण खारोड्या पाहणार आहोत. तर अगदी परफेक्ट प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता हे पीठ जे निघालेलं आहे हे आपण बाजूला ठेवूयात आणि या ज्या कण्या आहेत आता या आपल्याला भिजत घालायच्या आहेत. आता ह्या कण्या परत आपल्याला साधारण पूर्ण एक रात्र ही पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत की जेणेकरून वरची जी फोलपटं आहेत ते निघून जातील. आता पुन्हा एकदा या डब्यामध्ये ह्या कण्या मी घालणार आहे आणि यामध्ये आपल्याला कण्या बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपण एखाद्या डब्यामध्ये घालायचं आहे आणि यावर यामध्ये पाणी घालायचं आहे. हाताने व्यवस्थित आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. वर जे फोलपट येतं ते काढून टाकायचं आहे, कारण हे हे फोलपट म्हणजे बाजरीवरची साल आहे, ते काढून टाकायचं. त्यामुळे काय होतं की खारोड्या असतील किंवा बाजरीच्या पापड्या असतील ह्या रंगाने काळ्या होत नाही, कारण वरचं फोलपट आपण सगळं काढून घेतलेलं आहे. आता साधारण एक पातेलभर पाणी मी यामध्ये घातलेलं होतं. आता दोनदा तीनदा आपल्याला तेच पाणी पुन्हा त्या कण्यांमध्ये घालायचं आहे आणि अशा प्रकारे वर फोलपट निघेपर्यंत आपल्याला एक दोन वेळा हे गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गाळून घेतलं की खाली पाणी जातं आणि ज्या वरचं जे फोलपट आहे ते इथे चाळणीवर राहतं. हे म्हणजे वजनाने खूप हलकं असतं, म्हणजे फक्त सालच बाजरीचं हे असल्यामुळे याचा काहीच उपयोग होत नाही. हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता खाली हे पांढरं पाणी झालेलं आहे, हे कण्यांमधलं पाणी आहे. आता हे पुन्हा मी त्या डब्यात ओतणार आहे. ह्या कण्या मी थोड्या बाजूला झटकून घेते आणि वर येणारं पुन्हा तरंगण जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. जोपर्यंत निघत आहे शक्य होईल तेवढं वरचं तरंगण काढून घ्यायचं, म्हणजे जे खारोडे आहेत हे रंगाने छान स्वच्छ होतील, काळपट होणार नाहीत. कण्या ज्या असतात त्या वजनाने वजन त्यांचं जास्त असतं त्यामुळे ते तळाशी राहतात आणि फोलपट वर येतं. आता साधारण रात्रभर हा डबा मी बाजूला ठेवला होता, याच्यावरचे सगळं फोलपट निघून गेलेलं आहे. आता पुन्हा एक पातेलभर पाणी मी यामध्ये घातलेलं होतं, रात्रभर तसंच बाजूला ठेवलं होतं, ते छान आंबलं आहे. आता वरचं जे पाणी आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि खाली ज्या कण्या राहिलेल्या आहेत त्या आपल्याला मोजून घ्यायच्या आहेत. तर खारोड्यासाठी लागणारा मसाला इथे मी घेतला आहे. अर्धी वाटी साधारण अंदाजे आपल्याला लसूण घ्यायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, जिरे घालायचे आहेत आणि हे आपल्याला बारीक असं दळून घ्यायचं आहे. व्यवस्थित बारीक दळून घ्यायचं, पाणी न घालता दळून घेतलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपलं बारीक झालेलं आहे. आता हे आपल्याला हा जो मसाला आहे तो बाजूला ठेवायचा आहे. इथे मी लाल तिखट घालणार आहे, तुम्ही याऐवजी हिरव्या मिरच्या घातल्या तरीही चालतील. आता ह्या ज्या कण्या आहेत ज्या भिजलेल्या त्या आपण एखाद्या पातेल्यामध्ये ओतायच्या आणि मोजून घ्यायचं की साधारण या कण्या किती आहेत, त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. अर्धी अर्ध पातेलं या कण्या आहेत. तर आता इथे पातेलं गरम करायला ठेवलं आहे. जाड बुडाचं पातेलं घ्यायचं म्हणजे कण्या शिजताना त्या तळाशी लागणार नाहीत. आता एक ज्याने आपण कण्या मोजून घेतल्या होत्या त्याच पातेल्याने आपल्याला एक पातेलभर पाणी यामध्ये घालायचं आहे.
आता याला छान आधण आलं की यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. इथं चवीनुसार लाल तिखट घातलेला आहे. हा हिरवा मसाला जो वाटून घेतला आहे तो घातला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तीळ घालायचे आहे. तीळ छान भरपूर घालायचे, त्यामुळे काय होतं की छान याचा तीळ खाताना खूप छान लागतात. आता हे आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. यावर तुम्ही झाकण ठेवून दणकून याची उकळी काढून घ्यायची आहे. मीठ यामध्ये मी घातलेला आहे, तो व्हिडिओ मला वाटतं स्किप झालेला आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तीळ घालायचे आहेत. आता उकळी आली की आपल्याला या कण्या यामध्ये घालायचं आहे आणि सतत ढवळत आपल्याला हे जे कण्या आहेत ते शिजून घ्यायचे आहेत. बाजरीच्या कण्या शिजत असताना पाणी थोडंसं जास्त लागतं. जर कमी पाणी पडलं तर बाजूला पुन्हा थोडंसं पाणीला छान उकळी आणून घ्यायची आणि ती यामध्ये घालायचं आहे. आता कण्या यामध्ये घातलेल्या आहेत. सतत हलवत आपल्याला हे कण्या ज्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत. गॅस पहिल्यांदा फुल फ्लेमवर ठेवायचा आणि थोडंसं कण्या शिजत आल्या की मग फ्लेम कमी करायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, वरचं फोलपट आपण काढून घेतल्यामुळे या कण्यांचा रंग पांढराच झाला आहे, नाहीतर हे पूर्ण जे मिश्रण आहे ते काळा काळपट दिसलेलं असतं दिसलं असतं जर आपण याचे फोलपट काढले नसते तर. तर आता याला छान उकळून घ्यायचं आहे आणि अर्धवट शिजवत आलं की मग पुन्हा आपल्याला ह्याला सतत हलवत राहायचं आहे. आता हलवायची गरज नाही, कारण ह्या कण्या पाण्यामध्ये मिक्स झालेल्या आहेत. आता याला उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. या अगोदरही आपण बाजरीच्या पापड्या कशा करायच्या याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तो अजून तुम्ही पाहिलेला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्या पापड्या देखील खूप छान झालेल्या होत्या, चवीलाही छान झाल्या होत्या आणि दिसत दिसतानाही खूप छान दिसत होत्या. जसं की ज्वारीच्या पापड्या असतात त्याच प्रकारे त्या पापड्या दिसत होत्या. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. साधारण दहा मिनिट झालेले आहेत. हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. घट्ट व्हायला लागलं की मग सतत बुडाशी आपल्याला व्यवस्थित तळापासून हलवत आपल्याला हे जे चीक आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यावा लागतो, नाहीतर मग ते तळाशीच चिटकतं. तीळ थोडेसे मला कमी वाटत होते म्हणून मी पुन्हा एकदा यामध्ये पाऊण वाटी असे तीळ घातलेले आहेत. तीळ छान दिसतात आणि खातानाही दाताखाली छान येतात, त्यामुळे तीळ भरपूर घालायचे. आता हे बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे, पण बाजरी शिजायला खूप वेळ लागतो. असं पाहिल्यानंतर लगेच लक्षात येते की ही शिजलं आहे, पण तसं नाही. अगदी आपल्याला याला साधारण अर्धा ते पाऊण तास मंद आचेवर शिजून घेतल्यानंतर ह्या कण्या छान शिजतात. तसं जर कळत नसेल की कण्या शिजल्यात किंवा नाही तर थोड्याशा बाजूला काढून घ्यायच्या आणि खाऊन बघायचं, लगेच लक्षात येतं. टच टच दाताखाली लागलं की लगेच लक्षात येतं या कण्या अजूनही कच्च्या आहेत. आता हे ज्यावेळी या कण्या शिजतात तेव्हा त्याला चिकटपणा येतो.
त्यामुळं जोपर्यंत या चिकाला किंवा या कण्यांना चिकटपणा येत नाही, हातावर घेतलं की लगेच लक्षात येतं चिकट चिकट ते तयार होतं, की तेव्हा समजून घ्यायचं की या पापड्यांचा सॉरी खारोड्यांचा जो कण्या आहेत किंवा चीक आहे तो छान शिजलेला आहे. आता ह्याला गॅस मंद केलेला आहे. झाकण ठेवून आपल्याला साधारण दहा मिनिटासाठी छान शिजू द्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता यावर चमक यायला लागलेली आहे आणि कण्या ज्या आहेत बऱ्यापैकी त्याचं आकारमान कमी झालेलं आहे, म्हणजे छान या शिजलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे झाऱ्यावर घेतल्यावर एक चिकटपणा त्यामध्ये जाणवतो, हात लावल्यानंतरही जाणवतो. आणि अशा प्रकारे जर वर उचलून खाली जर तुम्ही चीक सोडला तर लगेच लक्षात येतं की त्याची एक अशी जीभ, आमच्याकडे त्याला जीभ म्हणतात, की जीभ तयार होते, की तेव्हा समजायचं की चीक छान शिजलेला आहे. आता हा चीक नव्वद टक्के शिजत आलेला आहे. आता गॅस अगदी मंद करायचा आहे, त्यावर झाकण ठेवून हा शि चीक जो आहे तो मुरायला ठेवायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता वर छान चमक आलेली आहे. आणि तळापासून याला हलवायचं आहे की जेणेकरून तळाला चिटकायला नको, नाहीतर मग ते करपट असं सगळं चीक लागतो. आता हे इथे पूर्ण हा चीक शिजलेला आहे, अगदी घट्ट झालेला आहे. यामध्ये मी परत पाणी घातलेलं नाही आहे, जेवढं एक पातेलं पाणी होतं तेवढंच पाणी घातलेलं आहे, गरज पडली नाही जास्त पाणी घालायची. व्यवस्थित चीक शिजला आहे. आता गॅस मी बंद करत आहे आणि साधारण दहा मिनिटासाठी हा चीक असाच मुरायला ठेवायचा आहे आणि झाकण काढून दहा मिनिटं पुन्हा हा चीक आपल्याला थोडासा थंड करायला ठेवायचा आहे की जेणेकरून हाताने आपण याचे सांडगे किंवा वडे तोडू शकतो. तर असं ताटामध्ये मी काढून घेतलेला आहे आणि गोल गोल घालायला लागले तर सासूबाईंनी सांगितलं की याला छान काटे आले पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित हे वडे तोड. तर सासूबाईंनी सांगितलं, नवीन पद्धत माझ्या पण लक्षात आली, मलाही पटलं, त्यामुळे मी अशा प्रकारे ज्या प्रकारे आपण सांडगे तोडतो त्या प्रकारे हे खारोडे तोडायला सुरुवात केली आणि त्याचे आकार खूप छान झालता, दिसायलाही छान दिसत होते आणि खाताना छान कुरकुरीत लागत होते. तर अशा प्रकारे मी हे खारोड्या सगळ्या करून घेतलेल्या आहेत. आजची ही रेसिपी जर तुम्हाला सोपी वाटली असेल किंवा फायदेशीर वाटली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. इथे बऱ्यापैकी सगळे खारोडे मी घालून घेतलेले आहेत. सावलीत आधी घालून घेतले, त्यानंतर उन्हामध्ये ठेवणार आहेत. दोन दिवस छान उन्हात वाळवले की हे छान वाळले जातात आणि वर्षभर छान टिकतातही. तुम्ही हे कच्चे खाऊ शकता, शेंगदाण्यांबरोबर खूप छान लागतात. कांदा तोंडी लावायचा, हिरवी तोंड मिरची तोंडी लावल्यानंतर मस्त हे स्नॅक्स म्हणून तुम्ही वापरू शकतात. लहान मुलांना कुरकुरे म्हणून असे छान तळून दिले की कुरकुऱ्यांसारखं ते खाऊ शकतात. तुम्ही ते पाहू शकता, त्यांचा कलर किती छान आलेला आहे आणि आकारही छान आलेला आहे. काटेदार आपले सांडगे किंवा खारोड्या तयार आहे. आजची ही रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि कुठली पुढची कुठली वाळवणाची रेसिपी तुम्हाला पाहायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.